नमस्कार, जय छत्रपती शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मी शहाजी हिराबाई अंकुशराव भोसले, छत्रपती मोटर्समध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण एक 20 ते 25 गाड्या आणलेल्या आहेत. फोर व्हीलर पण आहेत, टू व्हीलर पण आहेत. फोर व्हीलरमध्ये पेट्रोल CNG गाड्या आहेत, ऑटोमॅटिक गाडी आहे, डिझेल गाडी आहे. म्हणजे जे पाहिजे ते, लो बजेटची पण आहे, हाय बजेटची पण आहेत. बऱ्याच गाड्या आणलेल्या आहेत. आपण लोनवरती पण गाड्या देतोय. कमीत कमी 20,000 डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा आपण गाडी देतोय. आपल्याकडे टू व्हीलरचा पण खूप मोठा स्टॉक आहे. टू व्हीलर कमीत कमी 150 गाड्या आपल्याकडे आहेत. 20,000पासून टू व्हीलरची किमती चालू आहेत. ट्रान्सफर करण्याच्या खर्चासहित किंमत असणार आहे. गाडीचं एक वर्ष इन्शुरन्स काढून देणार, गाडी ट्रान्सफर करून देणार, त्याचबरोबर पहिली सर्व्हिसिंग पण फ्री करून देणार, म्हणजे जाताना इथून. आपण आपल्या मराठी तरुणांना किंवा मराठी लोकांना काही गोष्टी सांगत असतो. आज एक महत्त्वाची गोष्ट काय सांगायची, मराठी पोरांना उद्योगधंद्यामध्ये उतरायचं आहे त्यांच्यासाठी एक सांगणं आहे. आपल्याला कुठला बी बिझनेस करायचा आहे ना, किंवा एखादं शॉप टाकायचं आहे, एखादं दुकान टाकायचं आहे, कुठं पण असू देत, कुठल्या बी भागात असू देत, फक्त आणि फक्त आपल्या भावकीला आणि आपल्या नातेवाईकांना आपण काय करणार आहोत पुढं कधीच सांगायचं नाही. एवढी हे नातेवाईक लोक सुद्धा एवढी भिकारचोट असतात ना, जसं काय आपण त्यांच्या घरातलं आणणार आहे. आपण जर तिकडे एखादं दुकान टाकलं किंवा काय टाकलं तर आपण जसं काय यांच्या घरातून काहीतरी घेऊन येणार आहे, एवढं हे करतात ना. एखाद्या गोष्टीला आडवं लावण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही एखादं दुकान जर टाकायचं असेल, तिथं तुम्ही जागा बघत असाल किंवा एखादं दुकान बघत असाल, तर ते काय करणार माहिती का? ते तुम्हाला अडचण द्यायचा प्रयत्न करणार, दाखवणार तुमच्या बरोबरच आहे. भिकारचोट तू, तुझी लायकी तरी. कुठलाही बिझनेस करायचा असेल तर आपल्या नातेवाईकांना पहिलं लांब ठेवायचं. तर एखाद्याने आपल्याला समजा दुकान बघून दिलं, जागा बघून दिली, कुठल्याही उद्योगधंद्यामध्ये सुरुवातीला मदत केली ना, आयुष्यभर तुम्हाला त्याचं ऐकायला लागणार की मी ह्याला खूप मदत केली, मीच ह्याला जागा दिली बघून, मीच त्याला दुकान दिलं बघून, मीच त्याला धंदा टाकून दिलाय. थोडी जरी मदत केली तुझं अख्खं आयुष्यभर सांगत बसणार, मीच केलं, मीच केलं. अरे तुझी तिकडे काशी कर, तुझं आम्हाला उपकारच नको. असल्या भिकारचोट लोकांकडून कुठलीही मदत घ्यायची नाही ना. त्यांना कुठलं धंद्यातलं काय सांगायचं किंवा धंद्याच्या बाबतीत बी त्याच्याकडून मदत घ्यायची नाही. आपल्या हिमतीवरती आपण स्वतः बघायचं. एखादी जागा बघत असाल धंद्यासाठी, ती बी स्वतःच्या हिमतीवर बघायची, दुसऱ्याला बघायला लावायची नाही. एखादं दुकान बघत असताना ते स्वतःच बघायचं, कुठल्याही भिकारचोटला बघायला लावायचं नाही. कुठल्याही भिकारचोट नातेवाईकाची मदत घ्यायची नाही. जो आहे ना तो आपल्या हिमतीवरती. पूर्ण भाकर खायची ना तर अर्धीच खा.
सर्व्हिसिंग करायची सुद्धा गरज नाही गाडीला. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची किंमत 2 लाख हुंडाईची इऑन गाडी आहे. 2016चं मॉडेल आहे. पेट्रोल गाडी आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे. चारही टायरची कंडिशन चांगल्या पद्धतीत आहे. गाडीची किंमत 4,80,000पर्यंत जाईल. गाडी एकदम चांगल्या पद्धतीत आहे. गाडी बघून घ्या. या गाडीवरती सुद्धा कमीत कमी 4.5 लाखाचं लोन होईल. 25 ते 30 हजार रुपये 2,25,000पर्यंत जाईल. 2014ची गाडी. या गाडीवरती सुद्धा लोन होईल. या गाडीवरती 2 लाखाचं लोन होईल. फक्त आणि फक्त 25,000 रुपये भरून आल्टो आपण घरी घेऊन जाऊ शकतो. SX4 आहे, 2012चं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे. चारही अलाय व्हील आहेत गाडीला. गाडीची किंमत 2,55,000पर्यंत जाईल. आत्ता अजून एक SX4 जी आहे, तीच गाडी लो बजेटला आहे. 1,55,000ला गाडी आहे. 2028पर्यंत गाडीचं पासिंग केलेलं आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. SX 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल गाडी आहे, टॉप मॉडेल आहे. एकदम चांगल्या पद्धतीत गाडीचा यूज झालेला आहे. एकदम क्लीन गाडी आहे. गाडीची किंमत 6,45,000पर्यंत जाईल. वेंटो 2018ची 6,45,000. चारही टायर न्यू आहेत. गाडीची आतमध्ये सुद्धा कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे. दुसरी आर्टिगा आहे, येलो नंबर प्लेटमध्ये आहे गाडी. दोन हजार ॲक्सेंट आहे, येलो नंबर प्लेटमध्ये गाडी आहे, 2019चं मॉडेल आहे, 3,55,000पर्यंत जाईल गाडी. ही जी आहे ती ट्रान्सफर करण्याच्या खर्चासहित किंमत सांगितलेली आहे. कोणाला जर यातल्या जर कुठली गाडी पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती गाडीचे फोटो मागवा, गाडीची डिटेल मागवा, त्याच्यानंतरच आपल्या ऑफिसला या, आपल्या शॉपला व्हिजिट करा. आपला पत्ता आहे Chhatrapati Motors, opposite Padamji Paper Mill, Thergaon, Chinchwad, Pune 33. आपण एक नवीन व्हिडिओ लवकरच बनवू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.